राज्यात एक हजार सतरा पब्लिक प्रॉसिक्युटर्स काम करत आहेत नवीन क्रिमिनल कायदा लागू झाला असून गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून यामुळे न्यायदान यंत्रणेवर मोठा भार पडत आहे त्यामुळे कुशल सरकारी वकिलांची आज आवश्यकता आहे न्यायदान यंत्रणेतील सरकारी वकील म्हणजेच प्रॉसिक्युटर हा अविभाज्य भाग आहे ते न्यायदानाच्या इतर घटकांबरोबर समन्वयाने चालले तर संपूर्ण व्यवस्था नीट चालेल असे मत राज्याच्या अभियोजन संचालनाचे संचालक अशोक कुमार भिलारे यांनी व्यक्त केले नरे येथील जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सरकारी वकील होण्याकरिता परीक्षा तयारी प्रशिक्षण आणि संशोधनासाठी केंद्राचे उद्घाटन कोरेगाव पार्क येथील हॉटेल ओमध्ये आयोजित कार्यक्रमात झाले यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर एम आय टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर खजिनदार सुरेखा जाधवर डॉक्टर सपना देव आदी उपस्थित होते कार्यक्रमात याविषयीची माहिती पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले नमस्कार जादव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट हे नेहमीच नवनवीन उपक्रम हे आयोजित करत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून जे आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणावरती कोणी केलं नाही तर पब्लिक प्रॉसिक्युटर त्यांचे ए एंट्रन्स एक्झाम हे कसे असेल आणि त्याच्यामध्ये हे लोक अट्रॅक्ट कसे होतील याच्याबद्दलचा हा कोर्स हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला गृहीत धरून हा मी सुरू केलेला आहे आणि याचा हा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल कारण याच्याविषयी मार्गदर्शन करणारी केंद्र अत्यंत कमी आहेत आज मला आनंद वाटतो की फार मोठ्या प्रमाणावरती पब्लिक प्रॉसिक्युटर्स संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर रविकुमार चिटणीस एम आय टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी आहे पुणे याचा कुलगुरू आहे आज ओ हॉटेल कोरेगाव पार्क पुणे येथील डॉक्टर सुधाकरराव जाधव आणि ॲडव्होकेट शार्दूल जाधव यांच्या लॉ कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने पर एकदिवसीय परिषद जेवढे पब्लिक प्रॉसिक्युटर्स म्हणजे सरकारी वकील किंवा गव्हर्नमेंट लिडर्स आहेत यांची इथे होत आहे तसेच जानभर लॉ कॉलेज यांनी आज दहा महिन्याचा एक पब्लिक प्रॉसिक्युटरसाठी ट्रेनिंग अँड रिसर्च प्रोग्राम आखलेला आहे त्याचं उद्घाटन आहे महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम अशा प्रकारचा ट्रेनिंग कोर्स सुरू होत आहे त्याबद्दल त्याला आमच्याकडून शुभेच्छा तसेच जी परिषद आहे त्याच्यासंमध्ये सुद्धा जी डेलिब्रेशन्स होणार आहे ती महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या संपूर्ण देशामध्ये प्रथम होत आहे सुधाकरराव जाधव आणि त्यांचे नियंत्री उशां त्यांनी हा एक नवीन इनिशिएटिव्ह केला त्याचा फायदा काय तर जे लॉयर्स आहेत त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर बनण्यासाठी जी परीक्षा द्यायला ती परीक्षा थोडीशी अवघड असते आणि त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी कुठलीही मदत आता उपलब्ध नाही आहे महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून हा जो कोर्स आहे हा महाराष्ट्रामधला सर्वप्रथम कोर्स कदाचित देशामधला सुद्धा सर्व त्यामुळे महाराष्ट्रातील युवकांना जे लॉ फील्डमध्ये प्रॅक्टिस करताय बाहेर म्हणून किंवा जे आत्ता एल एल बी किंवा बी बी ए एल एल बी किंवा बी ए एल एल बी किंवा एल एल एम आहेत त्या सर्वांना हा जर सॅनल ली कोर्स केला तर त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर जी लिगल सिस्टीममध्ये ज्युडिशियल सिस्टीममध्ये जे वेल टू फर्स्ट लेवल ऑफ जज आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रवेश करण्यास फायदा होईल आणि एक सरकारी एम्प्लॉयमेंट मिळेल आणि सर्व सुविधा त्यांना मिळेल त्या कोर्सचा दुसरा फायदा मी असा बघतो आहे की त्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेणार आहे तिसरा फायदा असा आहे की विविध ॲक्ट जे आहेत त्या त्या ॲक्टच्या अनुषंगाने ज्याला एखादी केस उभी जाते तर त्या कॅश केसची डॉक्युमेंटेशन कशी करता येईल सरकारी बद्दल आणि त्याचे एव्हिडन्सेस लागतात केस उद्या कोर्टात गेल्यावरील युटून घेऊ शकते जर सफिशंट एव्हिडन्स नसतं तर या दोन्ही सुविधा ॲडव्होकेट शाब्दूत राखभर आपल्याला इथे देत आहेत मी सर्व युवकांना महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर असं आवाहन करेन की आपण या कोर्समध्ये प्रवेश घ्यावा आणि आपलं करिअर जे आहे ते एक स्टेपवर यावं धन्यवाद थँक्यू नमस्कार मी डॉक्टर पराग काळकर पुरक कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे एक अभिनव संस्थेची स्थापना आज इथे केली गेली ज्याच्यामध्ये सेंटर फॉर पब्लिक प्रॉसिक्युटर एंट्रन्स एक्झाम ट्रेनिंग अँड रिसर्च असं संस्थेचं नामकरण केलं आहे यामध्ये सरकारी वकील म्हणून ज्यांना काम करायचं आहे अशांसाठी प्रवेश परीक्षेपासून प्रशिक्षण आणि संशोधनाची एक वेगळी शाखा त्यांनी निवडली आहे आणि त्यासाठी आजचा एक उत्तम कार्यक्रम पार पडला आहे की ज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले जवळून सव्वाशेहून अधिक पब्लिक प्रॉसिक्युटर आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना इथं आमंत्रित केलं होतं निश्चितपणे कायदा सुव्यवस्था राखणे सरकारची बाजू न्यायालयामध्ये मांडणे अशा अनेक गोष्टींसाठी या अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षित विद्यार्थ्यांचा निश्चितपणे उपयोग होणार आहे मी या उपक्रमाला संस्थेला आणि अभ्यासक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद